महाराष्ट्रवादी रे या गाण्यानं सोशल मीडियावर चांगलंच धुमाकूळ घातलाय. राष्ट्रवादीचे नवीन गाणे सर्व राष्ट्रवादीच्या अधिकृत सोशल मीडियावरून पोस्ट करण्यात आलंय. या गाण्याला महाराष्ट्रातून प्रचंड दाद मिळते. जोमानं जोर धरा, कामानं नाम धरा, ध्येयाच्या वाटेवर कष्टाची कास धरा, विचार दर्जा राहणी साधी रे, महाराष्ट्रवादी रे, असे या गाण्याचे बोल असून हे गाणं सध्या सोशल मीडियावर प्रचंड गाजतंय. पाहूयात हे गाणं D S news twenty फोरच्या माध्यमातून.
साथ देत चाले जो त्याला खांद्यावर घेणार, खांद्यावर घेणार, खांद्यावर घेणार. अंगावर कोणी आला तर शिंगावर घेणार, शिंगावर घेणार, शिंगावर घेणार. जोमाने जोर धरा, कामाने नाव करा, ध्येयाच्या वाटेवर कष्टाची कास धरा. विचार दर्जा राहणी साधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे. महाराष्ट्रवादी रे. कष्टकऱ्यांच्या उभा पाठी मातीशी जोडलेला, हाक जशी ऐकली तसा मदतीला धावलेला, महिलांच्या सन्मानाचा हा विडा उचललेला, युवा शक्तीला सोबत घेऊन पुढे चाललेला. मनात जे व्हावे ओठावर ते यावे, साथीला साथ आता वाटांना वळवावे. विचार नंतर काम आधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.